आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, शिंदे गटाच्या शाखा प्रमुखाचा एक नवा व्हिडिओ समोर आलेला आहे. हातात तलवार घेऊन हल्ल्याचा प्रयत्न केला जातोय. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय, ठाण्यातील साठे नगरमधले हे दृश्य आहेत. आकाश भालेराव असं शाखा प्रमुखाचं नाव आहे. कालही या संदर्भात एक व्हिडिओ समोर आलेला होता. आता ठाण्यातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांमुळे ठाण्यात सध्या भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. शिंदे गटाच्या शाखा प्रमुखाचा हा एक नवा व्हिडिओ समोर आलाय. शिंदे गटाच्या शाखा प्रमुखानं तलवारीनं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय, या संदर्भात काल देखील एक व्हिडिओ समोर आलेला होता आणि आता दुसरा व्हिडिओ, नवीन व्हिडिओ समोर आलाय, ज्यात देखील तलवार हातात चाकू घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. काल तलवारी घेऊन हातातला एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आज लगेचच दुसरा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं ठाण्यात नेमकं चाललंय काय हा सवाल निर्माण झालाय. आकाश भालेराव असं शाखा प्रमुखाचं नाव आहे. ठाण्यातल्या साठे नगरमधला हा व्हिडिओ, साठे नगरमधला हा शाखा प्रमुख शिंदे गटाचा शाखा प्रमुख आहे आणि ठाण्यात यामुळे सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय, ही दोन दृश्य आपण बघतोय. एक पहिला दृश्यामध्ये आपण बघतोय हा कालचा व्हिडिओ होता, हातात तलवारी घेतलेला, आणि आता आज एक नवीन व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यामुळे ठाण्यात ही गुंड प्रवृत्ती वाढताना दिसते. रिजवान शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रिजवान, नेमकं काय चाललंय ठाण्यात? काल सुद्धा या संदर्भातला एक व्हिडिओ समोर आला होता आणि आता हा शिंदे गटाचा शाखा प्रमुख दुसरा सुद्धा व्हिडिओ समोर आलाय. काय अपडेट आहे या संदर्भातले?
आपण जर पाहिलं तर कालच आपण एक व्हिडिओ दाखवला होता, ज्यामध्ये ठाण्यातील वागळे विभागात राहणाऱ्या साठे नगर या ठिकाणी गाडी पार्किंग वरून दोन गटांमध्ये दोन लोकांमध्ये वाद झाला होता. यामध्ये विशेष म्हणजे आकाश भालेराव आणि सूरज हजारे हे दोन नावाचे जे व्यक्ती आहे आणि आकाश भालेराव हा शिंदे गटाचा साठेनगर विभागाचा शाखा प्रमुख असला अशा माहिती त्यांनी पोलिसांना दिली. त्यानंतर त्याच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला आणि ज्यावेळी हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर तात्काळ गुन्हे शाखा पाच यांनी त्या आरोपीला अटक केली आणि त्याला वागले पोलिसांच्या ताब्यात देण्यात. त्यानंतर वागले पोलिसांना त्याला कोर्टामध्ये हजर केला आणि त्याची पुढील प्रक्रिया पोलिसांच्या वतीने करण्यात आली. परंतु आज जो नवीन व्हिडिओ समोर आला त्याच्यामध्ये आपण बघू शकतो कशा पद्धतीने ज्यावेळी पार्किंगच्या नादातून जे काही वाद यांच्या दोघांमध्ये झाला त्याच्यानंतर आकाश भालेराव आणि सूरज हजारे हे संपूर्ण मित्रांना घेऊन आले आणि हातात तलवार घेऊन पुन्हा एकदा त्या जो व्यक्ती आहे त्याच्यावरती वार करण्याचा प्रयत्न. त्यामुळे हा व्हिडिओ ज्यावेळी सोशल मीडिया व्हायरल झाल्यानंतर प्रश्नचिन्ह निर्माण होतो की ठाण्यामध्ये नेमकं चाललं तरी काय, अशा पद्धतीने जर शिंदे गटाचे जे कार्यकर्ते ते वारंवार अशा पद्धतीने जर लोकांवरती हल्ले करत असेल, जर आपण पाहिलं तर विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील ठाण्यात येतात, त्यामुळे त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या वतीने वारंवार ज्या पद्धतीने आपण पाहिलं त्या अगोदर देखील अनेक व्हिडिओ देखील समोर आले होते. त्यामुळे हा व्हिडिओ नवीन सांगतोय कशा पद्धतीने कारवाई होणार, दोघं अटक झालेले आहे परंतु पक्षांच्या वतीने आतापर्यंत कुठलीही कारवाई या दोघांवरती आतापर्यंत करण्यात आलेली नाहीये.
निश्चितच रिजवान, यावर लक्ष ठेवून असा या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.